तर बघा, आज आलोय आम्ही आमच्या दुकानात. आमचं पेंटचं दुकान आहे बघा. बघा, छोटासा धंदा आहे आमचा. बघा, सगळ्या वेगवेगळ्या कंपनीचे कलर आहेत. बघा, सगळं एकदम ब्रँडेड आहेत बघा कलर. हलका कलर ठेवत नाही आम्ही. बघा, जर कुणाला तुम्हाला कलर पाहिजे असेल, तुमचं घर वगैरे कलर करायचं असेल तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकताय. बघा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कलर पाहिजे असेल तर. बघा, पाऊस पण सुरू आहे आज. बघा, पाणी किती साठले इथं. बघा, आमचा पत्ता आहे जत रोडला डफळापूर येथे माळी कलेक्शन समोर. बघा, आमच्या दुकानचं नाव आहे प्रणाली पेंट्स. जर तुम्हाला कलर पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकताय. बघा, इकडं मेन रोडलाच आहे आमचं दुकान. बघा, आमची अहो बसल्या दुकानात. पावसामुळं काय आता. हे बघा, कलर मशीन आहे, त्याच्यामुळं कलर मिक्स करण्यासाठी हे टॅब आहे बघा इथं. इकडे एक लॅपटॉप आहे. दोन मशीन आहेत, दोन मशीनसाठी दोन आहेत बघा, एक लॅपटॉप आणि एक टॅब आहे. बघा, मस्त असा छोटासा धंदा आहे आमचा. कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आज पाऊस आहे त्यामुळं जरा कस्टमर नाही, पावसात जरा कमी असतात कस्टमर. बघा आज असं वातावरण झाले, पाऊस सकाळपासून सुरू आहे बघा, अजून पण आबाळ एकसारखं झाले पूर्ण. बघा
लावून दोन पन्नास वगैरे.
बघा हे आहे राजयोगचं. बघा मस्त सर्व क्वालिटीचे आहेत आपल्याकडं कलर, कुठलं पाहिजे ते सगळं आहे ते. बघा हे बघा इकडं स्टिकरचे आहे ते,
पेन्सिल पेन्सिल
टेन्सिल आहे बघा, हे
भिंतीवर डिझाईन काढतो.
भिंतीवर डिझाईन काढण्यासाठी आहे. मस्त अशी डिझाईन येते बघा हे ना, असे ब्रश मिळेल, रोलर मिळेल बघा, लहान साईजचे, मोठे साईजचे. हे बघा लहान साईजचे रोलर आहेत बघा, हे पण डिझाईनचं आहे इथं. बघा पूर्ण एकदम असं दुकान पूर्ण भरलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा बाहेर जाता पण येत नाही, एवढा कलर भरलेला आहे. एवढीच जागा इथं बसायला मोकळी बघा शिल्लक, बाकी हे सगळं भरलेलं आहे. बघा एकदम जवळनं दाखवते तुम्हाला मी. बघा
मी कलरचे साईड पण घेतो आहे. साईडवर विजिट देऊन जसं कस्टमरला पाहिजे त्या हिशोबाने आम्ही कलर पण करून देतो आहे. आपल्याकडे बघा एशियन, नेरोलॅक, बर्जर आणि राजयोग ह्या ब्रँडेड कंपनीचे कलर मिळतील. जर कुणाला आपलं घर जर कलर करायचं असेल तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तुम्हाला एकदम चीपमध्ये व्यवस्थित तुमचं घर आम्ही कलर करून देऊ. आणि आमचं दुकान तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.